मतदार यादी सखोल तपासणी आणि सुधारणा म्हणजेच एस I R प्रक्रिया करण्याचा संपूर्ण संवैधानिक अधिकार निवडणूक आयोगाला राज्यघटनेनंच दिला आहे. या अधिकारानुसारच निवडणूक आयोग आपली जबाबदारी पार पाडत आहे, असं गृह असं गृहमंत्री अमित शहा यांनी म्हटलंय. लोकसभेमध्ये निवडणूक सुधारणांवरती सुरू असलेल्या चर्चेचा समारोप करताना केंद्रीय गृहमंत्री बोलत होते. यावेळी शहा यांनी विरोधकांचे सगळे आरोप खोडून काढले. संविधानाच्या अनुच्छेद तीनशे चोवीस नुसार निवडणूक आयोगाची स्थापना झाली आहे आणि तीनशे सव्वीस नुसार मतदारांची पात्रता निश्चित करण्यात आली आहे. या कलमानुसार एस I R प्रक्रिया केली जाते. ती एकोणीसशे बावन्न पासून सातत्यानं सुरू आहे. प्रत्येक सरकारच्या काळामध्ये एस I R झाला आहे, मात्र कधीही त्याला कोणीही विरोध केलेला नाही. आज केवळ पराभवातून विरोधक एस I आरला विरोध करत आहेत, असं ते म्हणाले.
तीन लोकसभा चुनाव हम जीते, इकतालीस राज्यों के विधानसभा चुनाव जीते, तो हम चवालीस विधानसभा टोटल चुनाव जीते हैं दो हज़ार चौबीस से पच्चीस तक। मगर वो भी तीस चुनाव जीते हैं अलग अलग विधानसभा में, तीस जगह पे। अगर मतदाता सूची करप्ट है तो क्यों शपथ लिया, क्यों चुनाव लड़ा? आप बताइए देश की जनता को। कानून आप लाए, मशीन आपने इंट्रोड्यूस किया, चुनाव आप पहला जीते मशीन से, दूसरा चुनाव जीते, मौत से दस साल राज किया और हार गए तो फिर रोते हैं।
देशात मतदार याद्यांमध्ये घोळ आहे असा आरोप करणाऱ्या पत्रकार परिषदा राहुल गांधी यांनी घेतल्या. त्यांच्या प्रत्येक आरोपाला पुराव्यानिशी उत्तर देऊ शकतो असं सांगत हरियाणातल्या राहुल गांधी यांच्या आरोपांचं त्यांनी उत्तर दिलं. बिहार किंवा इतर राज्यातल्या मतदार याद्यांमधल्या चुकांबद्दल त्या त्या आयोगाने उत्तर दिलं आहे. मात्र याद्यांमध्ये चुका आहेत त्या चुका दुरुस्त कराव्यात या मागणीसाठी एस I R होत आहे, मग त्याला विरोध का असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. दोन हजार दहा नंतर निवडणूक अधिकाऱ्याचा दुबार नावं गाळण्याचा अधिकार काढून घेण्यात आला, त्यामुळे स्थानिक पातळीवरती ही नावं काढली जाऊ शकत नाहीत असंही त्यांनी सांगितलं. या सुधारणा करण्यासाठीच आयोग काम करत आहे असं ते म्हणाले. आयोगावरती टीका करून देशाच्या लोकशाहीला बदनाम करू नका असं आवाहन त्यांनी केलं. विशेष म्हणजे दोन हजार चौदा नंतर काँग्रेसनं निवडणूक आयोगाला निवडणूक सुधारणांविषयी एकही निवेदन दिलेलं नाही असंही शहा म्हणाले. दोन हजार चौदा नंतर रालोआनं चव्वेचाळीस निवडणुका जिंकल्या, मात्र विरोधकांनीही तीस निवडणुकांमध्ये विजय मिळवला. जर आयोग भ्रष्ट असेल आणि मतदान प्रक्रिया खोटी असेल तर निवडणुका जिंकल्यावरती सरकार का स्थापन केले असा प्रश्नही त्यांनी विरोधकांना विचारला. निवडणुकांमध्ये सुधारणा व्हाव्यात ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. आम्हीही अनेकदा पराभूत झालो, मात्र कधीही आयोगाला दोष दिला नाही. निवडणूक प्रक्रिया आणि मतदार याद्या शुद्ध असाव्यात ही आपली सर्वांची जबाबदारी आहे आणि त्याला विरोध करू नये असं आवाहन शहा यांनी केलं.
ये जो नई परंपरा शुरू हुई कि देश के अंदर चुनाव न जीते तो चुनाव आयोग को बदनाम करो, चुनाव प्रक्रिया को बदनाम करो, मतदाता सूची को बदनाम करो, ये हमारे लोकतंत्र का भला नहीं करेगी। यही आयुक्त के तहत, यही सरकार के होते हुए आप कई चुनाव जीते हैं, हम कुछ नहीं बोले हैं, हम पार्टी में बैठकर इसकी मीमांसा की। तीन लोकसभा चुनाव हम जीते, इकतालीस राज्यों के विधानसभा चुनाव जीते, तो हम चवालीस विधानसभा टोटल चुनाव जीते हैं दो हज़ार चौबीस से पच्चीस तक, मगर वो भी तीस चुनाव जीते हैं अलग अलग विधानसभा में, तीस जगह पे। अगर मतदाता सूची करेक्ट है तो क्यों शपथ लिया, क्यों चुनाव लड़ा?
एस I आरला विरोध म्हणजे केवळ परदेशी घुसखोरांना संरक्षण देण्याचा कार्यक्रम आहे. देशातली जनता त्यांना मतदान करत नाही म्हणून बाहेरून आलेले मतदार या प्रक्रियेतून गाळले जातील हे यांचं खरं दुःख आहे, असा टोला हाणत कधीतरी पक्षापलीकडे देशहिताचाही विचार करावा असं त्यांनी सुचवलं. राजीव गांधींनी जे ईव्हीएम आणलं त्यालाही यांचा विरोध आहे. आता वोटचोरीचा मुद्दा काढलाय. खरी वोटचोरी जवाहरलाल नेहरू पंतप्रधान झाले तेव्हा इंदिरा गांधींनी आपलं पद वाचवण्यासाठी न्यायाधीश बदलले तेव्हा झाली होती असा आरोपही त्यांनी केला. निवडणुकांमधल्या पराभवाचं कारण ईव्हीएम आणि वोट चोरी असं नाही तर तुमचं नेतृत्व आहे आणि कधीतरी काँग्रेस कार्यकर्तेच याचा जाब विचारतील असंही अमित शहा म्हणाले. या चर्चेमध्ये तब्बल त्रेसष्ट सदस्यांनी आपली मतं मांडली.